बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
श्रावण सोमवार निमित्त कोल्हापुरातील महादेव मंदिरात भाविकांची मांदियाळी. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा व सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. आज श्रावण महिन्याचा पहिला सोमवार असल्यामुळे कोल्हापुरातील विविध महादेव मंदिरात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. भाविक पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत होते. महादेवाला रुद्राभिषेक, आरती, विधिवत पूजा, वेगवेगळ्या फुलांची सजावट करण्यात आली. नारळ, उदबत्ती, फुले, हार, प्रसाद व खाऊंच्या विक्रेत्यांची रेलचेल मोठ्या प्रमाणात दिसून आली. शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर येथील कोपेश्वराचे मंदिर म्हणजे एक पुरातन व जागृत मंदिर असून शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून ओळखले जाते. या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळाली. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.